नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मी मराठी या यूट्यूब चॅनलवर. मागच्या भागात आपण विशेषण आणि त्याचे प्रकार पाहिले. मला खात्री आहे तुम्हाला सगळे प्रकार व्यवस्थित समजले असतील. आता या भागात आपण पाहणार आहोत नाम, धातुसाधिते, अव्ययसाधिते व समासघटित शब्द यांचा विशेषणासारखा उपयोग कसा होतो. आणि अजून एक महत्त्वाचा मुद्दा, तो म्हणजे विशेषण आणि विशेष्य आणि विशेषणाचे स्थानावरून पडणारे प्रकार. चला तर मग सुरुवात करूया. पहिला आहे नामसाधित विशेषण. एखाद्या नामाबद्दल अधिक माहिती सांगण्यासाठी जेव्हा दुसऱ्या एखाद्या नामाचाच वापर केला जातो तेव्हा त्यास नामसाधित विशेषण म्हणतात. उदाहरण, त्याच्या पायात कोल्हापुरी चप्पल आहे. या वाक्यात चप्पल हे नाम आहे आणि कोल्हापुरी हे विशेषण. कोल्हापूर हे एक गावाचं नाव असल्यामुळे ते एक नाम आहे, पण इथे त्याचा वापर विशेषण म्हणून केला आहे. चप्पल कशी आहे तर कोल्हापुरी. चपलांबद्दल अधिक माहिती देत आहे कोल्हापुरी हे विशेषण. अजून काही उदाहरणं. माझ्या भावाचे कापड दुकान आहे. दुकान हे एक नाम आहे. कापड हे मूळतः एक नाम आहे, परंतु या वाक्यात ते दुकान या नामाबद्दल अधिक माहिती देत आहे की ते दुकान कशाचे आहे. म्हणून इथे कापड हे नाम असूनही विशेषणासारखे काम करत आहे, त्यामुळे कापड हे नामसाधित विशेषण आहे. तो लाकडी दरवाजा आहे. इथे दरवाजा हे नाम आहे. लाकडी हे लाकूड या नामापासून तयार झाले आहे आणि दरवाजा या नामाबद्दल माहिती देत आहे, म्हणून लाकडी हे नामसाधित विशेषण आहे. दुसरा आहे धातुसाधित विशेषण. आधी समजूया धातुसाधित शब्द काय असतात. क्रियापदातील मूळ शब्दांना धातू असे म्हणतात. उदाहरण पहा, रडणे हे क्रियापद आहे, म्हणजे वर्ब आहे, एखादी ॲक्शन आहे, बरोबर? मग रडणे शब्दातला रड हा मूळ शब्द आहे, म्हणजे धातू आहे. रड या धातूला वापरून रडणे हा शब्द बनवला आहे, म्हणून तो धातू साधित आहे. अजून उदाहरण पहा, बोलणे हे क्रियापद आहे, त्यातला मूळ शब्द बोल आहे. चालणे चाल, पडणे पड, शिकणे शिक इत्यादी. मग धातुसाधित विशेषण म्हणजे काय? जेव्हा धातूंना प्रत्यय जोडून त्यांचा नामापूर्वी विशेषणासारखा उपयोग केला जातो तेव्हा त्यांना धातुसाधित विशेषण असे म्हणतात. उदाहरण, पिकलेला आंबा. पीक या मूळ शब्दापासून पिकलेला हे धातुसाधित विशेषण तयार झाले आहे. हसरी मुले. हसरी या धातुसाधित विशेषणाचा हस हा मूळ शब्द आहे. वाहती नदी. वाहती या धातुसाधित विशेषणाचा वाह हा मूळ शब्द आहे. तिसरे, अव्ययसाधित विशेषण. जेव्हा एखाद्या अव्ययाला प्रत्यय जोडून त्याचा विशेषणाप्रमाणे उपयोग केला जातो तेव्हा त्याला अव्ययसाधित विशेषण असे म्हणतात. अव्यय म्हणजे असे शब्द जे लिंग, वचन किंवा विभक्तीनुसार बदलत नाही.
अव्ययचे उदाहरण जसे मागे, पुढे, वर, खाली, जवळ, दूर इत्यादी. वाक्यात उपयोग: वरचा मजला रिकामा आहे. इथे वर या अव्ययाला चा हा प्रत्यय लावून त्याचा उपयोग विशेषणासारखा केला आहे. मागील दार उघडे आहे. मागे या शब्दाला ल हे प्रत्यय लावले आहे. खालचे पुस्तके दे. खाली या शब्दाला चे हे प्रत्यय लावले आहे.
चौथे आहे समास घटीत विशेषण. सामासिक शब्दाचा विशेषणाप्रमाणे उपयोग केल्यास ते समास घटीत विशेषण होते. उदाहरण, पंचमुखी हनुमान. पंचमुखी हा शब्द द्विगु सामासिक शब्द आहे. हनुमान हे नाम आहे. पंचमुखी हे हनुमानबद्दल अधिक माहिती देत आहे की किती मुखाचा हनुमान आहे, तर पंचमुखी. आणखी उदाहरण, एकवचनी राम, नवरात्र महोत्सव इत्यादी. मित्रांनो, विशेषण म्हणजे काय हे तर आता तुम्हाला समजले. आता विशेष्य म्हणजे काय हे जाणून घ्या. ज्या नामाबद्दल विशेषण अधिक माहिती सांगते त्या नामाला विशेष्य म्हणतात. उदाहरण, पिवळी हळद. पिवळी हे विशेषण आहे आणि हळद हे विशेष्य. काळा कावळा. काळा हे विशेषण आणि कावळा हे नाम म्हणजे विशेष्य आहे. सुंदर मोर. सुंदर हे विशेषण आहे आणि मोर हे विशेष्य आहे. आता आपण आपल्या शेवटच्या मुद्द्याकडे वळूया. मित्रांनो, विशेषणाचे स्थानावरून दोन प्रकार पडतात. पहिला आहे अधिविशेषण, ज्याला पूर्वविशेषण असेही म्हणतात. असे विशेषण जे नामापूर्वी येतात. उदाहरण, ती सुंदर मुलगी आहे. किती हिरवेगार रान आहे. श्रीमंत माणसांना गर्व असतो. वरील वाक्यांमध्ये सुंदर, हिरवेगार, श्रीमंत ही विशेषणे अनुक्रमे मुलगी, रान, माणसांना या नामांच्या पूर्वी आली आहे, म्हणून त्यांना अधिविशेषण म्हणतात. दुसरे आहे विधीविशेषण, ज्याला उत्तर विशेषण असेही म्हणतात. असे विशेषण जे नामानंतर येतात. उदाहरण, मुलगा हुशार आहे. हे अक्षर सुंदर आहे. गुलमोहर मोहक दिसतो. वरील वाक्यांमध्ये हुशार, सुंदर, मोहक ही विशेषणे अनुक्रमे मुलगा, अक्षर, गुलमोहर या नामांच्या नंतर आली आहे, म्हणून त्यांना विधीविशेषण म्हणतात. मित्रांनो, आपण विशेषण हा शब्दांच्या जातीतील एक महत्त्वपूर्ण प्रकार मागच्या आणि या भागात संपूर्ण समजावून घेतला आहे. जर आधीचे व्हिडिओ पाहिले नसतील तर नक्की पहा, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. सर्व प्रकार लक्षात ठेवण्यासाठी मी जसं स्टेप बाय स्टेप समजावलं आहे तसंच नोट्स तयार करा आणि स्वतः प्रत्येक प्रकारची उदाहरणं बनवून बघा. त्यामुळे तुमचा सराव होईल आणि प्रकार चांगले लक्षात राहतील. काही अडचण असल्यास नक्की विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि पुढील व्याकरणाचे विषय शिकण्यासाठी मी मराठी या चॅनलला subscribe करा. मी मराठी, आपल्या मायबोलीचं ज्ञान देणारं व्यासपीठ.